उषाताई डोंगरवार, आपण सगळे मान्यवर, सगळे पत्रकार बांधव, मला पूर्ण कल्पना आहे काही उशीर झालाय, त्यामुळं शेवटी बोलत असताना काही मर्यादा असतात. पण खरं सांगतो, जेव्हा भंडारा गोंदियामध्ये येऊन बोलायचं होतं ना, तर लय साचलंय, लय साचलंय, लय बोललं पाहिजे. पण तुमचं मनापासून कौतुक करतो. कौतुक कशासाठी की एखाद्या सैन्यामध्ये जेव्हा लढाईची वेळ येते, लढाईची वेळ आल्यानंतर सेनापती फितूर होतो, पण सर्वसामान्य सैनिक जेव्हा उमेदीने विजिगीषू वृत्तीने लढतो तेव्हा तुमचा विजय नक्की असतो. हे भंडारा गोंदियामध्ये आल्यानंतर नक्की ठामपणे हे कळतं. कारण 2009 साली भंडारा गोंदियातल्या नेतृत्वाचा खरं तर लोकसभा निवडणुकीत पराभव झाला, ज्या नेतृत्वाचा अनेकांनी याच्या आधी उल्लेख केला. 2009 ला पराभव झाला, पण 2009 ला पराभव होत असताना बारामतीमध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची कन्या खासदार सुप्रियाताई सुळे या विजयी झाल्या होत्या. सरकार युपीएचं आलं होतं. युपीएचं सरकार आल्यानंतर प्रत्येकाला असं वाटलं होतं की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या हातात निर्णय होता आणि पवार साहेब कदाचित सुप्रियाताईंना केंद्रीय मंत्रिपदाची संधी देतील. पण आदरणीय पवार साहेबांनी भंडारा गोंदियातल्या पराभूत नेतृत्वाला राज्यसभा दिली आणि त्यांना केंद्रीय मंत्री केलं. आणि जेव्हा हे झालं तेव्हा खरं तर संकट काळामध्ये प्रत्येकाला हे वाटलं होतं. मगाशी अनिल बाबू म्हणाले की बाजूला खुर्ची ज्यांची असायची, संकट काळामध्ये खरं तर साथ दिली जाईल असं वाटलं होतं. खोटं सांगत नाही पत्रकार बांधव, म्हणजे शपथविधीला तुम्ही सुद्धा मला बघितलं होतं. शपथविधीला तुम्ही पाहिल्यानंतर माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याची हीच भावना होती, जेव्हा मला सांगण्यात आलं होतं की अभी मैं हूं ना तो समझ जा. ही इतकं वातावरण ज्यांच्या बाबतीत होतं, सगळ्यात वाईट दुःख कसलं असलं ना.